बार्शी तालुक्यातील तडवळे गावातील भगवती देवी यात्रेत कायद्याची खुलेआम पायमल्ली झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. शासनानं स्पष्ट आदेश दिल्यानंतर कोणत्याही धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांना रात्री 12 वाजेपर्यंतच ध्वनिवर्धक वापरण्याची सणासुदीची मुभा असते. मात्र या यात्रेत तब्बल 10 डीजे सेट आणि 10 डान्स पार्ट्या पहाटे 3 ते 4 वाजेपर्यंत बिनबोभाट सुरू होत्या. नियमांच्या उघड उल्लंघनासह सोलापूर ग्रामीण पोलीस प्रशासनानं डोळेझाक केल्यानं संतापाची लाट उसळली. गावातील नागरिकांच्या शांततेचा आणि आरोग्याच्या हक्काचा भंग करत पहाटेपर्यंत चाललेल्या या बेकायदेशीर कार्यक्रमानं ध्वनी प्रदूषण नियंत्रण व नियमन नियम 2000चा सरळ भंग केला. रात्री 10 वाजेपर्यंत सर्वसामान्य नियम आणि सणासुदीला 12 वाजेपर्यंतची मुभा असूनही हा कार्यक्रम पहाटे 4 वाजेपर्यंत चालवणं म्हणजे कायद्याला उघड आव्हान आहे. फक्त ध्वनी प्रदूषणच नव्हे, तर डीजेच्या तालावर महिलांकडून केलेलं अश्लील नृत्य हे भारतीय दंड संहिता कलम 294 नुसार गुन्हा ठरतो. तसेच सार्वजनिक उपद्रव घडवल्यानं कलम 268 अंतर्गत ही कारवाई होणं अपरिहार्य आहे. परंपरेच्या नावाखाली होत असलेल्या या विकृत प्रथेला ग्रामस्थांनी सांस्कृतिक अपमान असं ठपके ठेवले. या संपूर्ण प्रकारावर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासनाची भूमिका मोठ्या प्रमाणात संशयास्पद ठरते. गावभर 10 डीजे आणि डान्स पार्ट्या पहाटेपर्यंत सुरू असताना पोलीस नेमकं कुठे होते? बेकायदेशीर कार्यक्रम डोळ्यादेखत होत असताना त्यांनी कारवाई का केली नाही, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला. कायदा फक्त सामान्य नागरिकांसाठीच आहे का? यात्रा, उत्सव, जयंती आणि सणासुदीच्या नावाखाली बेकायदेशीर कार्यक्रमांना परवानगी आहे का? प्रशासनाची मूकसंमती म्हणजे कायद्याचं राज्य पायदळी तुडवणं नव्हे का? तडवळे भगवती देवी यात्रेत झालेला हा प्रकार केवळ बार्शी तालुक्यातील नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेवरील मोठा प्रश्न आहे. आता ग्रामीण पोलीस प्रशासन दोषींवर का तातडीनं कारवाई करतं की पुन्हा एकदा बघ्यांची भूमिका घेतं, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.